मी कुठं काय बोलतो?
तुम्ही लिहून दिले ना त्याच्यात.
मी तुम्हाला काही बोललो नाही. तुम्ही माझे आहे, मी तुमचा आहे.
हो, सगळेच आपले.
फक्त ह्यांना तोंड द्यायचं आहे म्हणून मला प्रोसिजरनुसार काय गोष्टीला माझं असतं सरळ साधा माणूस आहे मी आपला, चांगल्या रीतीने सगळे सगळे आपलेच आहेत. आपले कोण तर प्रोसिजर नाही होत.
हो, ते ना, ते काय झालं म्हणजे आता तुम्हालाही माहिती त्या दिवशी तुम्ही हो ना, मान्य आहे.
काही चुका असतात. काही चुका असतात आणि हे स्वप्न होऊन हे लोकांची डोक्यावरची केस गेले ते येडी झाली.
हो.
आता हे पोरगी 3 दिवस झोपलीच नाही. तुम्ही ते तिला काही कळलंच नाही ते काय गैरसमज. म्हणजे आपलं सांगताना थोडं त्या दिवशी साहेबांच्या पुढे ते गेले, तिथेच बोलले ते साहेब यांचा असा असा विषय आहे. तिथून येऊन तिकडे डोकं खातात. ते असं असं आहे, 50,000 स्कीम आहे, त्यातून 7,000 हे मागतायत, मग ते कशाला मागतात, का मागतात, ह्याचा एक विषय. तर हे असं बाबा ते प्रकरण वेगळं आहे, हे प्रकरण वेगळं आहे, असं समजून घेतलं.
हां, ते
परंतु काही गोष्टीला 9 ऑगस्टला उपाशी तपाशी इथे येऊन लोकांनी इथं शांतते गायकवाड साहेब म्हणले की बाबा सदर विषयातून शांततेत तुमचं काय असेल ते मागणी करा, आम्ही काही विषयाला त्रास कोणाला दुखून बोलू नाही, धार्मिक परंपरा आमची, तुम्ही म्हणता 50 वर्ष पुरावा होता, आम्ही 50 वर्ष पुरावा म्हणून त्यांना सादरीकरण केलं, आम्ही आदिवासी अशा असं असं, तुम्ही आनंदानं ते हे घेतला. त्याच्यानंतर 15 तारखेला ते प्रकरण आपण जमा केलं. दुःख एवढंच होतं, 9 महिना म्हणजे 15/9/2023 आणि आज तारीख होती बाबा त्या दिवशी मला वाटतं 27, हां 27/2024 उगवला 7ला. तर एवढ्या दिवस फक्त ह्या टेबलवरून प्रकरण पुढं न धकलावं हे थोडं चिंताजनक वाटलं आणि चिंताजनक वाटल्यामुळं थोडंसं आपल्याला कोणी असो उद्या येणारा त्याच स्वरूपाचं काम करत राहतं, पुढचं येणार त्याच स्वरूपाचं काम, आले पारधी गेले पारधी, मागितलं गेले ते येडे आहेत, त्यांचं काही विषय नाही, असा एक ग्रह होतो. तुमच्या ह्याच्यात काही चूक नाही, तुम्ही सगळे चांगली माणसं आहे, तुम्ही आमच्या हृदयात आहे, त्यात काय वाद नाही, आपण सगळे एकच आहे. फक्त जे काम चुकारपणा करतात त्यांच्यावर थोडीफार कारवाई व्हावी, जास्ती नाही, आमच्या मागणीनुसार थोडीफार कारवाई व्हावी, अर्जानुसार व्हावी. सदर हे आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पोचवत आहे, गृहमंत्री साहेबांना पोचवत आहे, आदिवासी मंत्र्यांना आता पुढच्या आठवड्यात म्हणजे आपण गुरुवारी जात आहे तिथं. आता हे प्रोटोकॉलनुसार असावं, ह्याच्यात काही कोणाचे हे नाही, याच्यात काय फक्त लोकांची भूक भागवण्याकरता आपण दोन पाऊल बाहेर जावं, त्यांचे पीडितांचे घर पाहावं. जसं त्या दिवशी प्रकल्प साहेब मला वाटतं भारत स्वातंत्र्याच्या नंतर प्रकल्प ऑफिस स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा संदीप पाटील हे नाव पुढं आलं की कसं कोणा ते गरिबांच्यात गेले, तिथं उभं राहिलं, ते जाणून घेतलं, त्यांच्या समस्या पाहिल्या, त्यांच्यानंतर कष्ट करणाऱ्या कुटुंबात गेले, तिथं त्यांचे कष्ट ऐकून घेतले, त्यांना काय मदत लागते ते ऐकून घेतलं. असे प्रकल्प ऑफिसर जर भेटले तर महाराष्ट्रामध्ये गरिबी राहणार नाही, परंतु असं होत नाही. त्यांची देखील नवीन अधिकाऱ्यांची दिशाभूल हे कर्मचारीच करत असतात आणि म्हणून कर्मचाऱ्यांवर थोडंसं आमच्या मागणीनुसार थोडं कारवाई व्हावी अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे. थोडंसं जास्त काही हे नाही, फक्त कारवाई व्हावी एवढी आमची मागणी आहे. त्याला तुम्ही सर्वजण अगदी आनंदानं त्याच्यात सहभाग होताल असं मला वाटतं. याच्यात काय मनात शंका कोणाच्या? सर्वे नाही, अजून सर्वेच करायचा, 70 वर्ष झाले. तर इथून हाकेच्या अंतरावर ऑफिसपासून मोजून 2.5 किलोमीटर अंतरावर एक घर आहे. 120 वय आहे त्या माईचं.
बापरे.
किती आहे साधे?
120.
120. काय ना
भामाबाई
भामाबाई भोसले, 120 वय. मी आता तिथेच बसून आलो. प्रकल्प साहेब नाहीत, नाही तर मला त्यांना ते घेऊन जायचं होतं. आपण ह्यांच्यासाठी काय केलं? आज खाली घरामध्ये ते घरच नाही, ते छप्पर बांधलेलं आहे, खाली आळे आहेत, शेळींचे ते लेंड्या तशीच आहेत, त्याच्यावर पेरले सोन म्हातारी तशी झोपलेले आहे. शासनाचे कसलं प्रकल्प तिला माहीत नाही, ग्रामपंचायतच्या काही सुविधा नाही. मग प्रकल्पापासून जर 2.5 किलोमीटरवर ही दशा, तर इंदापूर, तुमचं बारामती हे तर लांबच आहे त्याच्यावर. तर प्रकल्प काम कोणासाठी करताय ह्याचं लेखी तुमच्या ह्याच्यानं आम्हाला मिळावं. म्हणजे एक वर्ष हेच मागणी आमची की प्रकल्प नक्की कोणासाठी काम करतो. जर प्रकल्पामध्ये पारधी समाजाला पॅकेज आलेले आहेत, हे पॅकेज जर का प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी वेळेवर काम करून त्यांच्या नोंदी केल्या असत्या तर प्रकल्पाला आलेला निधी दुसऱ्याकडं वर्ग झाला नसता आणि ह्या कुटुंबांवर अशी उपासमारीची वेळ आली नसती. मला ते माझं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जर तुम्हाला वेळ मिळाला तर तिथे एकदा भेटून या. माणूस एकच जनावर आहे.
कुठे कुठे आहे ते?
अहो इथून 2.5 किलोमीटर माझ्या गाडीत बसा, मी घेऊन जातो. मी आता ते हे पोरांना म्हटलं की साडी चोळी त्यांना त्या माऊलीला आता आपण मिठाई वगैरे घेऊन जाऊ, थोडं देऊ. एवढं बेकार हाल शेजारी प्रकल्पाच्या. मग प्रकल्प काम कुणाचं करतं?
हम्म, हम्म,
ऑफिसच सोडत नाही हो. त्यामुळे हे कारवाई होऊ द्या, दोघांवरही होऊ द्या. त्यांनी आम्हाला जातीय भेदभाव केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही मागणी करणार आहे, त्यात काही वाद नाही.
हम्म,
तर आनंदानं ह्या गोष्टी होऊ द्या. एक तर त्यांची बदली करा आणि तिथं कष्ट करणारा, मेहनतीनं गरिबाची भूक जाणणारा असा अधिकारी आम्हाला द्या. असं बसून हास्य उडवणारा अधिकारी नको.
हम्म.
आम्ही बसतोय आणि आतमध्ये येऊन दात काढणारा अधिकारी नको आम्हाला.
हां, जाती भेदभाव आहे का नाही? आहे का नाही मला सांगा.
जाती
नाही आहे. हा, नाही तर 9 महिने फायलीला हात का नाही लावला?
ते मान्य आहे ना, ते चूक आहे हे मान्य आहे.
ह्या गोष्टी झाल्या आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनी मिळून तुम्ही विचार करावा आणि गरिबांना किती दिवस आपण जनावराची वागणूक देणार आहे? नाही तर ऑफिसनं एक पाटी लिहावं, इथं पारधी समाजाला आमच्याकडून काही दिलं जाणार नाही आणि पाटी लिहावं. कोण येईल? कशाला येतील लोक? काय बहुत म्हणजे असं बी आम्ही कष्टाने जगतोय. त्या दिवशी साहेबांनी पाहिलंय, यातला एकही माणूस बिगर कष्टाचा नाही माझा माझा. पण असं कुटुंब जर पाहिलं ते भामाबाई भोसलेसारखं, तर डोळ्याला पाणी आल्याशिवाय राहत नाही.
बरोबर.
म्हणजे एवढं बेकार अवस्था आहे तिथं आता. आता वर पाऊस पडला की खाली थेंब येतं, वर थेंब पडला की खाली येतं. शेजारी हायफाय बंगला आहे गावकऱ्याचा.
हवेली.
हवेली मोठी, कोट 1.5 कोटी रुपये. जर तिथं कोणाचं काय झालं तर बाध्य दिसतील, असं व्हायला नको म्हणून ती खेटून राहिले तिथं. ते एकटीच माऊली ती सांभाळते. तिला श्रावण बाळ योजनासारखे विषय असतात, तिला विधवाचं दिलं असतं, तिला काही गोष्टीचं संजय गांधी निराधार योजनेचं मिळालं असतं, आपल्या प्रकल्पाचे काही विषय तिला मिळाला असता, एखादं घर मिळालं असतं, एखादं सोय मिळाली असती, काय झाले असते का? 120 भारताचं म्हणजे आदिवासी विषयातून भारत स्वतंत्र पाहणारी माऊली तिला आहे. तिची नोंद नाही स्वतंत्र सैनिकमध्ये, नोंद तिसऱ्याचीच असते. तिथं नाही एखाद्या तहसीलदारला जायला मिळणार, तिथं प्रकल्पाला जायला वेळ नाही मिळणार, तिथं अधिकाऱ्याला जाऊन भेट नाही देता येणार. एखाद्या मोठ्या घरातले बंगल्यातलं वयस्कर व्यक्ती असले की तिथे जाऊन फार त्याचं शाल श्रीफळ त्याचं गळा वागेर करून त्याच्या गळ्यामध्ये मानमोजा घालून येते, त्याचा वाट नाही. हे दुःख वाटतं. तुमच्यासारखी खूप चांगली लोक आहेत, पण हे असं पाहिजे की दुःख वाटतं. तुम्ही कारवाई कशा स्वरूपात करता त्या स्वरूपातून आम्हाला हे करावं आणि सदर विषयातून तुम्ही आमची मागणी तुमच्या ह्याच्यानं ती वाचून द्यावं, एवढी आमची विनंती आहे.
जिल्ह्यातील आदिवासी पारधी बांधवांची प्रकरणे जाणीवपूर्वक जातीय भेदभावाची वागणूक देत या फायलींना जमा केल्यापासून हात न लावणे. या फायलींना जमा केल्यापासून हात न लावणे. ती पारधी समाजाची प्रकरणे असल्यामुळे जातीय भेदभावाच्या दृष्टिकोनातून संबंधित अधिकारी संतोष मुनेश्वर व संबंधित अधिकारी यांनी हवेली, दौंड, शिरूर, इंदापूर येथील आदिवासी समाजातील काही प्रकरणे दिनांक 15/9/23 रोजी जमा केले होते. परंतु सदर फायलींचा या अधिकाऱ्यांनी हात देखील लावला, हात देखील लावला. परंतु सदर प्रकरणाविषयी कार्यालयातील या अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता त्यांनी जाणीवपूर्वक जातीय भेदभावाची वागणूक देत आमचा अपमान करून आम्हाला 5 ते 6 तास बाहेर बसवले. थोड्या वेळाने आम्ही अर्जाची माहिती मागवली असता माहिती देण्यास टाळाटाळ केली. परंतु दुसरीकडे याच अधिकाऱ्यांनी 50,000चे प्रकरण मंजूर करून देण्यासाठी 7,000 रुपये मागणी करत ते प्रकरण मंजूर केली. हे राज्यातील स्वातंत्र्याला काळिंबा फासण्यासारखे आहे. हे चिंताजनक आहे. आज पश्चिम महाराष्ट्रातील व पुणे जिल्ह्यातील आदिवासी पारधी समाज शासनाच्या सर्व सवलतीपासून वंचित ठेवले आहे. आज सर्वात जास्त उपासमारी या समाजाची होत आहे. घर नाही, जागा नाही, शिक्षण नाही, शासकीय सवलतीविना एखाद्या जनावरागत जीवन हे पारधी समाजाच्या वाट्याला मिळाले. एवढेच काय, आज देखील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर कुठेतरी जंगलात, डोंगरावर, ओढ्यांच्या कडेला लपून प्रेत दफन करावे लागते. जीवन जगत असताना कुठेतरी गावात, रोडवर, सिग्नलवर भिक्षा मागून खायचे जीवन आज देखील पारधी समाजाच्या वाटेला मिळाले. तसे शासनाने आम्हाला भरपूर काही दिले. गावात कुठे चोरी झाली की चोर दरोडेखोर नावाची पदवी दिली, नोकऱ्या दिल्या. गावात सिग्नलवर कुठेही भिक्षा मागून खाण्याच्या शासनाने घरकुले दिली व गाव कुसाबाहेर जंगलामध्ये किंवा शहरामध्ये कुठेतरी मोटारी शेजारी फुटपाथवर यातून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर ते प्रेत बेवारस म्हणून सोडा. या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न केला तर शासनाच्या जाचक अटीचा संघर्ष 50 वर्षाचा पुरावा द्या, मग शासकीय सोयीसुविधा याचा फायदा शासकीय महामंडळांनी व त्यातील संबंधित अधिकाऱ्यांनी आणि मध्यस्थांनी घेतला. त्यामुळे आज पारधी समाज हा सर्व सवलतीपासून दूर राहिला. अशा संघर्षातून बाहेर पडण्यासाठी आदिवासी प्रकल्प घोडेगाव यांच्याकडे काही प्रकरणे जमा केली तर हे ऑफिसमधील अधिकारीकडून जातीय भेदभावातून वागणूक दिली जाते. त्यामुळे आम्ही आपल्याकडे तक्रारी अर्ज दाखल करत आहोत की आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव पुणे यांनी पुणे जिल्ह्यातील पारधी समाजातील बांधवांना जाती भेदभावाची वागणूक दिली जात आहे आणि म्हणून अर्जाच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून सदर आमच्या अर्जाच्या मागणीनुसार घोडेगाव कार्यालयाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर आम्हाला जातीय भेदभावाची वागणूक दिल्यामुळे, जाणीवपूर्वक आम्हाला विकासापासून वंचित ठेवल्यामुळे आणि गेली 20-25 वर्ष शासनाचा निधी कुणासाठी खर्चला याची माहिती देण्यास टाळाटाळ करतात, अशा अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंद करण्यात यावा. 100% मान्य आहे. ते केलं आहे, आम्ही पण ॲक्शन घेतली त्याच्यावर, हे पण केलं आहे.
आमचा काय विषय नाही, आम्ही तुम्हाला काय बोलवणार नाही.
त्यांना आमचे प्रकरण नाही झाले तरी
आमचा काय विषय
बोलले तर बरं होईल, म्हणजे हे होईल ना.
मी आमच्यासारखं ना गरिबांना काय बोलावं असं.
तर इथपर्यंत येऊन द्यायचे.
माझा भाऊच तुम्ही मोठा आहे. असे गोड अधिकारी असले काम व्हायला काय लागतं? आणि असे कडू अधिकारी असले की आम्ही उपाशीच मरणार नाही.
नाही, होतील ना. हं.
हे म्हणणार शेठ कुठे गेले ते? आता त्यांना नाही बोलता येत. अहो मेलेले कोंबडे खाताना त्या दिवशी जेव्हा म्हणलं तर कुठे जेवते?
हं.
पळून आले, पाणी बी प्याय नाही. हे काय पोरक, हेच पोरगी कापत होते दोन चार कोंबडे होत्या. ते मेलेली कोंबडी बी फुकट द्यायना. 20 रुपयाला एक, म्हणजे कितीला?
20 रुपयाला.
20 रुपयाला एक. पोल्ट्रीवाले हुशार झाले.
हं.
म्हणजे हे खाते
अन्न भेटत नाही तेवढ्या.
खातंय कुणीतरी म्हणल्यावर त्याचा मोबदला घेतला पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
त्याचं 20 रुपये पहिले पहिले फुकट देत, आता ते बी विकत द्यायला लागले.
हं.
ह्यांना म्हणलं चहा तरी प्यावा, म्हणले नको आता, गेले पुढे निघून.
आणि हेच खात नसते तर शासनाने कारवाई करतील म्हणून त्यांनी पुरून टाकले असते.
हं.
पण हे खातेत म्हणून ह्यांच्याकडून मोबदला वसूल 20 रुपयाने
ह्यांचे कोण 20 रुपये आहे ह्या गोष्टी म्हणजे गांभीर्याचा विषय आहे देवा.
कसं जगायचं गरिबांना?
आणि त्या दिवशी त्यांनी जर पाहिलं नसतं ते टेबल तर त्या गोष्टीला आतापर्यंत कोणी अधिकारी पाहिले नाही, पण साहेबांनी ते पाहिले एवढंच आम्हाला आनंद आहे.
हं. हो.
आता आनंद आहे खरोखर. त्या साहेबांना स्वभाव असे त्यांनी काम करून इथे राहतो, परंतु त्यांनी येणं, त्यांचं दुःख पाहणं हे फार मोठं मोठं काम.
हो, बरोबर आहे. हं.
असे 10 अधिकारी जर महाराष्ट्रात तयार झाले गरिबीत राहणार नाही.
हं, हं, हं.
काका आम्ही येतो आशेने, आमची इथं आले ना निराशा करतात. आमची एवढी एवढीशी पोरं घेऊन आम्ही पाव पुण्याकडून आणले, माझ्याकडे एक रुपया नाही. मी ह्याच कामासाठी माझे माझे मालक 8-15 दिवस फेऱ्या घालतात इकडून तिकडून, पण कामाला जाता आलं नाही मालकाला.
मी आधी तर एकतर होतंय म्हणून सांगा, नाही होतंय तर नाही म्हणून सांगा.
हो, आम्हाला स्पष्टीकरण द्या ना, लिखी द्या आम्हाला अशी लिखी.
त्यांचं आहे का ते ह्याच्यात?
त्यांच्याच प्रकरणात ते कोणीतरी, नाव मला माहीत नाही, पण ते कोणीतरी मगाशी म्हणलं तसं, पण त्या गोष्टी थोडासा एक वेगळा संदेश जातो.
हां, हां, हां. हो.
आणि ते थोडंसं एकतर सांगताना समजून सांगा, धरून घेताना व्यवस्थित धरून द्या,
हो.
हं, हं, हं.
काम करताना चांगलं करा. त्या ठिकाणी त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्यांचं जीवन कसं उभं करता येईल आपल्याला तसं एकत्र होऊन करूया.
बरोबर. हं.
आता तुम्ही मागं राहिलं, पण तुम्हाला आता थोडा आम्ही त्रास देणार आता येतो.
येस. येस, येस, काय हरकत नाही. बरोबर.